नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही भाषणाच्या दृष्टीने नाही तर मला तुमच्यापर्यंत काय संदेश पोहोचवायचा आहे या दृष्टिकोनातून पाहिलं तर नक्कीच तुम्हाला कळेल. नमस्कार मित्रांनो, मी माळी निकिता मोहनलाल, वसंतराव नाईक उच्च माध्यमिक विद्यालय शहादा, जिल्हा नंदुरबार. युवा वक्ता आयोजित मोबाईल आणि सोशल मीडियात गुरफटलेली आजची तरुणाई या विषयावर माझे मत व्यक्त करत आहे. मित्रांनो, सोशल मीडिया म्हटले म्हणजे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्राम हे सर्व ॲप्स आपल्या डोळ्यासमोर येतात. मात्र याच्यातलाच एक मोठा किडा जो सध्याच्या तरुणाईला लागला आहे तो म्हणजे टिकटॉक. सध्याची तरुणाई ही या ॲपमध्ये खूप गुरफटलेली आहे. टिकटॉकच्या लाईक्स पाहिल्याशिवाय आपली सकाळ होत नाही आणि व्हॉट्सअपचे मेसेज चेक केल्याशिवाय आपलं जेवण पचत नाही आणि इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर चालवल्याशिवाय आपला एकही दिवस जात नाही. मित्रांनो, आपण या ॲप स्वरूपी किड्यामध्ये रात्रंदिवस गुंतलेले आहोत. अहो मित्रांनो, आठवा तो काळ ज्या काळात छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. अहो आठवा तो काळ ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले. अहो आठवा तो काळ ज्या काळात महाराणा प्रताप होऊन गेले. ते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हजारो किल्ले जिंकली आणि स्वराज्याची स्थापना केली. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या लिहिलेल्या संविधानावर संपूर्ण देश चालत आहे. ते महाराणा प्रताप ज्यांनी गवताची पोळी खाऊन धर्म वाचवला. मित्रांनो, यांच्यासारखे महापुरुष मला सध्याच्या युगात तरी दिसत नाही. सध्याची तरुणाई ही त्यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी काय करेल याची काहीच गॅरंटी नाही. मित्रांनो, स्वच्छ भारत अभियान चालू असताना एक तरुण मुलगा मस्तपैकी पांढरे शुभ्र कपडे घालून एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात सेल्फी स्टिक घेऊन मस्तपैकी अशी सेल्फी काढतो आणि त्याच्या सोशल साईटवर व्हायरल करतो. तर मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने आपल्या देशाची स्वच्छता करणार तेव्हा तुमचा खरा फोटो हा अपलोड होईल आणि ते अपलोड करण्यासाठी तुम्हाला कोणत्याच सोशल मीडियाची गरज पडणार नाही. मित्रांनो, आताच्या तरुणाईला मोबाईल वापरायला दिवस कमी पडतोय, ते पुस्तकं कुठे वाचतील हो? आताच्या तरुणाईला पबजी खेळण्यामध्ये नेट बॅलन्स पुरत नाही, ते देशात निर्माण होणाऱ्या समस्यांकडे कुठे लक्ष देतील हो? मित्रांनो, एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगावीशी वाटते.
टिकटॉक हा ॲप चायनाच्या झांग यिमिंग नावाच्या एका व्यक्तीने तयार केला. त्याने या ॲपबद्दल सांगितले की माझा हा ॲप भारत देशात खूप लोकप्रिय झाला आहे. मी हा ॲप फक्त टाइमपास करणाऱ्या लोकांसाठी तयार केला होता, पण मला माहीत नव्हतं की भारत देशात अशा प्रकारची इतकी लोक असतील. मित्रांनो, हा ॲप जेवढा चायना देशात लोकप्रिय झाला नाही तेवढा तो भारतात लोकप्रिय झाला. जर भारताच्या तरुणांनी टिकटॉकवर बंदी घातली तर चीनचे दोन नुकसान होते. पहिले नुकसान म्हणजे चीनचे 1 मिलियन डॉलर्सची प्रत्येक दिवसाची कमाई जी चीनला भारताकडून भेटत आहे, आणि दुसरं म्हणजे चीनचे 250 कर्मचारी जे टिकटॉकवर काम करत आहेत. हे दोन्ही गोष्टी तेव्हाच शक्य होऊ शकतात जेव्हा आपल्या भारताची तरुणाई ही सक्षम बनेल. मित्रांनो, माझ्या सांगायच्या तात्पर्य फक्त एवढंच की आपण आपला व आपल्या देशाचा वेळ हा वाया घालत आहोत. मित्रांनो, आज आपण खाण्यापासून तर कपड्यांपर्यंत सर्व वस्तू या ऑनलाईन मागवत आहोत, ज्याच्यामुळे ती गोरगरीब जी आपली वस्तू रस्त्यात विकायची त्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. त्यांचे प्रचंड प्रमाणात हे नुकसान झाले. आताच्या तरुणाई, कारण आताची तरुणाई ही ऑनलाईन वस्तू मागवत आहे. आताच्या तरुणाईला रस्त्यात विकणाऱ्या लोकांकडनं घेण्यापेक्षा ऑनलाईन घेण्यामध्ये जास्त अभिमान वाटतो. याबद्दल आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की लोकलला पोकल बनवायचे आहे, म्हणजेच अशा लोकांकडनं खरेदी करायची आहे जे गरीब आहे, जे गरजू आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगावीशी वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की तुमच्याजवळ जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकरी ही तुमच्या जीवन जगण्यासाठी महत्वाची आहे आणि पुस्तक हे तुम्हाला जीवन कसं जगायचं यासाठी महत्वाचे आहे. पण मित्रांनो, आजच्या तरुणाईला जीवन जगण्यासाठी भाकरी तर हवी आहे, पण ते जीवन कसं जगायचं हे शिकवणारं पुस्तक नकोय. ही आजच्या आणि आत्ताच्या तरुणांची खरी परिस्थिती आहे. मित्रांनो, मोबाईलचे दुरुपयोगच नाही तर त्याचे सदुपयोग देखील आहे, पण ते आपल्यावर निर्भर आहे की आपण त्याला कुठं आणि कशासाठी वापर करत आहोत. मित्रांनो, आजची जर स्थिती पाहिली तर तरुणांना एक प्रश्न विचारावासा वाटतो. जर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला की सलमान खानच्या वडिलांचे नाव काय, तर मला तुमच्याकडनं अतिशय संतोषजनक उत्तर हे प्राप्त होईल. पण त्याऐवजी जर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला की अब्दुल कलामांच्या वडिलांचे नाव काय, तर मला तुमच्या चेहऱ्यावर शांततेशिवाय दुसरे उत्तर प्राप्त होणार नाही. काय कारण हो याचे? याचे फक्त आणि फक्त एक कारण, ते म्हणजे मोबाईल आणि सोशल मीडियात गुरफटलेली आजची तरुणाई. मित्रांनो, हा विषय देण्याच्या मागच्या कारण सुद्धा हाच आहे. मित्रांनो, तुमच्याकडं असलेल्या त्या मोबाईलमध्ये तुम्ही किती गुंतलेले आहात आणि तुमच्या परिवारासोबत तुम्ही कसे वागत आहात याची खात्री मी तुम्हाला एका कवितेच्या माध्यमातून करून देते.
तुझ्याकडं असलेल्या त्या मोबाईलमध्ये फोटो ॲप्सने मेमरी भरत चालली. परिवारासोबत बोलायला वेळ नाही, परिवारातील आपुलकी मरत चालली. तुझ्याकडे असलेल्या त्या मोबाईलमध्ये मित्रमैत्रिणींचे फोटो खूप असतील, पण खरं सांगते मित्रा, आई बाबांचे फोटो कमीच असतील. मोबाईल क्रांतीने जगाला एकत्र आणण्याची किमया केली, पण वास्तविकता काय, जिव्हाळीची नाती ही जुवाडत गेली. मित्रा, तू मोबाईलमध्ये सतत गुंतलेला दिसतोस, पण आणि आई वडिलांच्या खुशाली सुद्धा व्हॉट्सअपवरच विचारतो. मित्रांशी चॅटिंग आणि सेटिंग करताना वेळ वाया घालतो. मित्रांशी चॅटिंग आणि सेटिंग करताना वेळ वाया घालतो. कधी देशात निर्माण होणाऱ्या समस्यांकडे तू लक्ष देत असतो? सर्व मेसेज तू मोठ्या आवडीने वाचताना दिसतो, पण पुस्तक तुझ्या हाती दिले की तुझा उत्साहच नसतो. डिजिटलचे स्वप्न बघत माणसातील माणुसकी ही नष्ट होत गेली. डिजिटलचे स्वप्न बघत माणसातील माणुसकी ही नष्ट होत गेली. मोबाईलचे व्यसन भयानक लागले हो. आजची तरुण पिढी ही भ्रष्ट होत गेली. आजची तरुण पिढी ही भ्रष्ट होत गेली. मित्रांनो, माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की मला एक लाईक करा. धन्यवाद.